शांत, सुरक्षित, प्रगतीशील लातूरसाठी लातूरकरांचा कौल, सर्वांचा विश्वास सार्थ ठरवेन आमदार अमित विलासराव देशमुख. शांत, सुरक्षित, सामाजिक सलोख्याचा प्रगतशील लातूरसाठी लातूर शहर विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी मला कौल दिलेला आहे. त्याचा नम्रतापूर्वक स्वीकार करत असून तमाम लातूरकरांच्या विश्वासाला पात्र राहण्याचा प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण सांस्कृतिक कार्यमंत्री व लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री महाविकास आघाडी काँग्रेस पक्षाचे विजयी उमेदवार आमदार अमित विलासराव देशमुख यांनी व्यक्त केली आहे. लातूर शहर मतदारसंघात विजय मिळाल्यानंतर बोलताना आमदार अमित विलासराव देशमुख यांनी म्हटलंय की एकूण प्रचार काळात लातूरला शांत, सुरक्षित आणि प्रगतशील ठेवण्याचे त्याचबरोबर येथील सामाजिक सलोखा अबाधित राखण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचं आश्वासन आम्ही काँग्रेस महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यातून दिले होते. या आश्वासनाला लातूरकरांनी कौल दिलाय याची मला जाणीव आहे. त्यामुळे दिलेल्या आश्वासनाला बांधील राहून लातूरला काम प्रगतीपथावर ठेवण्यासाठी भविष्यात मी कायम प्रयत्नशील राहणार आहे. या मतदारसंघातील हा विजय सकारात्मक प्रचाराचा, सत्याचा, संविधानाचा आणि लोकशाहीचा विजय आहे असं मी मानतो. महाविकास आघाडी व काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ते यांनी घेतलेल्या परिश्रमाचा, हितचिंतकांनी दिलेल्या पाठिंब्याचा हा विजय आहे असं मी मानतो. त्यामुळे या सर्वांसोबत लातूरच्या सर्व जनतेचे मी आभार मानतोय असं आमदार देशमुख यांनी म्हटलंय. माझा शहर मतदारसंघात विजय झाला असला तरी लातूर ग्रामीण तसेच अनेक मतदारसंघात आपणाला अपेक्षित यश मिळालं नाही. त्यामुळे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नाउमेद होऊ नये. आपण त्या ठिकाणी पुन्हा लढू आणि जिंकू असा विश्वास आमदार अमित देशमुख यांनी शेवटी व्यक्त केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.